बऱ्याच भागामध्ये संक्रांतीनिमित्त तिळगुळाच्या पोळी बनवल्या जातात. ह्या पोळ्या थंडीमध्ये खाण्यासाठी सुद्धा खूप चविष्ट लागतात. अगदी कुरकुरीत आणि खमंग अशा ह्या पोळ्या तयार होतात. नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या तिळगुळाच्या पोळ्या कशा करायच्या हे बघणार आहोत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी पांढरे शुभ्र असे तीळ घेतलेले आहेत. तीळ आपण एकदा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहे, यामध्ये कुठलाही खडा नको. एकदा व्यवस्थित तीळ निवळून घेतले की आता आपण अगदी मंद आचेवर याला भाजून घेणार आहोत. अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत आपण हे तीळ भाजून घेतले आहे. आता मी इथे एक वाटी शेंगदाणे घेत आहे. शेंगदाणे सुद्धा अगदी मंद आचेवर भाजून घेणार आहोत. बघू शकता किती छान खमंग असे शेंगदाणे भाजलेले आहे. आता आपण याचा हलक्या हाताने साल काढून घेणार आहोत. जेवढे साल निघतील तेवढे काढून घ्यायचे आहे, राहिले ते चालेल. इथे दोन वाट्या तीळ आणि आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आता मी इथे एक गुळाची भेली घेतलेली आहे. ते गूळ आपण अगदी बारीक असं कापून घ्यायचं आहे किंवा कुटून घेतलं तरीही चालेल. मी इथे दोन वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने गोड आवडत असेल तर आणखीन घेऊ शकता. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे तीळ आणि शेंगदाणे बारीक काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडासा गूळ घालून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. इथे बघू शकता किती छान आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण राहिलेल्या सर्व तीळ आणि गुळाचं सारण तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचे लाडूसुद्धा बांधू शकता. बघू शकता तुम्ही किती छान लाडू याचे बांधले जातील. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण कणिक भिजवायला घेऊया. मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि तीन ते चार चमचे मोहनसाठी तेल घेतलेलं आहे. तेल थोडं कोमट करून घेतलं होतं आणि या ठिकाणी अगदी मऊ लुसलुशीत असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपलं पीठ मळलेलं आहे. चला आता आपण लगेच पोळी लाटायला सुरुवात करूया. इथे मी थोडासा उंडा घेतलेला आहे व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याची गोल अशी वाटी बनवून घेतली आहे. त्यामध्ये आता आपण सारण भरून घ्यायचं आहे व त्यानंतर याची गोल मस्त अशी पोळी लाटून घ्यायची आहे. या ठिकाणी मी तवा तापवून घेतलेला आहे आणि मस्त आता दोन्ही बाजूनी तेल लावून आपण ही पोळी छान भाजून घ्यायची आहे.
बघू शकता किती छान टम्म अशी ही पोळी आता फुगलेली आहे. यावर आता आपण साजूक तूप घालून याला खमंग भाजून घेणार आहोत. तूप टाकल्याने याची चवसुद्धा वाढते आणि पोळी अगदी खमंग भाजली जाते. अगदी खमंग आणि खुसखुशीत आणि खाण्यासाठी तर खूपच चविष्ट लागणारी आपली तिळगुळाची पोळी तयार झालेली आहे. तुम्ही या संक्रांतीला एकदा नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.